जावली तहसीलदार कार्यालयाच्या अखत्यारीत येणाऱ्या बामणोली मंडलाधिकारी कार्यक्षेत्रात बेकायदेशीर उत्खनन सुरू आहे, यावर कारवाई होणार का अशी चर्चा परिसरात रंगू लागली आहे. पाहुयात ही बातमी. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार बामणोली जिल्हा परिषद शाळेच्या समोर सह्याद्री व्याघ्र प्रकल्प, कोयना अभयारण्य, वन्यजीव विभाग बामणोली यांच्या कार्यालयाची नवीन इमारतीचे बांधकाम सुरू करण्यात आले आहे. मात्र या ठिकाणी जे बांधकाम सुरू आहे ते खाजगी कंत्राटदार यांच्यामार्फत सुरू असून या ठिकाणी बेकायदेशीररित्या अवैध उत्खनन सुरू असल्याचे समोर आले आहे. शासकीय काम जर का एखाद्या खाजगी कंत्राटदाराने घेतले असेल तर त्या शासकीय परवाने घ्यायची गरज नसते का? सरकारी काम करणाऱ्या ठेकेदाराने सर्व नियम धाब्यावर बसवून काम केले तर चालते का? मात्र एखाद्या खाजगी स्थानिक व्यक्तीने जर का शेतीसाठी किंवा एखादा छोटा खाजगी व्यवसाय करण्यासाठी जमीन सपाटीकरण करत असल्यास जावळी तहसीलदार त्यावर तत्काळ कारवाई करतात. मात्र बामणोलीसह संपूर्ण परिसरात खूप मोठ्या प्रमाणात अवैध उत्खनन, त्यामध्ये जमीन सपाटीकरण करणे, मुरुम काढणे, जांभा किंवा काळ्या दगडाची वाहतूक करणे व जमीन खोदकाम करून दगड काढणे इत्यादी प्रकार घडत असून याकडे महसूल विभागाचे दुर्लक्ष होताना दिसत आहे. बामणोली या ठिकाणी जरी शासकीय इमारतीचे काम सुरू असले तरी जे खोदकाम व सपाटीकरणाचे काम सुरू आहे ते बेकायदेशीर असल्याचे बोलले जात आहे. जावली तहसीलदार यावर कारवाई करणार का याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. संपूर्ण कास बामणोली परिसरात बाहेरील लोकांनी खूप मोठ्या प्रमाणावर जमिनी खरेदी केल्या असून ठिकठिकाणी बेकायदेशीर उत्खनन सुरू असल्याची चर्चा आहे. त्या ठिकाणचा सर्वे करून तहसीलदार कारवाई करणार का हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. अवैध उत्खनन सुरू असल्याची माहिती जावली तहसीलदार यांना मिळताच त्यांनी तत्काळ बामणोलीचे मंडलाधिकारी नेटके व तलाठी यांना पंचनामा करण्याच्या सूचना दिल्या. पंचनामा करत असताना त्यांच्याकडे त्यावेळी तहसीलदार कार्यालय यांच्याकडून सपाटीकरण व उत्खनन करण्यासाठी कोणत्याही प्रकारचा परवाना नसल्याचे निदर्शनास आले. मंडलाधिकारी नेटके व तलाठी निंबाळकर यांनी अवैध उत्खननाचा पंचनामा केला असून जावळीच्या तहसीलदार पुढे कारवाई काय करणार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे.